Hashtag Not Mine, Maya Mahathagani season 2. लेखक Samved Galegaonkar. प्रकरण तिसरे. परिणामाची कल्पना न करता केलेली प्रत्येक कृती वेडाचारच असावा असं नाही. ती कधी निव्वळ प्रतिक्षिप्त क्रियाही असू शकते. जसं गायत्रीनं इला लेनिनच्या ट्विटला केलेलं लाईक. गायत्रीचं पहिलं लाईक, गायत्रीचं अकाउंट जिवंत असल्याचा पहिला पुरावा. इलाचे ट्विटरवर काही लाखांच्या वर फॉलोअर होते. त्यातल्या बहुतांश हँडलनी इलाचीच री ओढत गायत्रीला welcome to ट्विटरचे ट्विट पाठवले. गायत्रीला या चेन रिॲक्शनची गंमतच वाटली. तिनं बसल्या बसल्या काही ट्विटर हँडल उचकटून वाचायला घेतले. आधी एक, मग आणखी एक, परत एक, आणि ही मालिका कितीतरी वेळ चालूच राहिली. उत्सुकता, अँझायटी आणि डिप्रेशन या सोशल मीडिया ॲडिक्शनच्या तीन पायऱ्या गायत्रीला नीट माहीत होत्या आणि तरीही तिला स्वतःला थांबवणं कठीण जात होतं. अज्ञातात कुठेतरी मोजकेच नोटिफिकेशन लावून बसलेल्या एका ट्विटर हँडलनं या सगळ्या हालचाली सराईतपणे टिपल्या आणि त्याच्या सूत्रधाराकडे पोहोचवल्या. कुठल्याही शुंभ बाप्यासारखे ट्विटर बॉटही कुणीतरी काहीतरी सांगितल्याशिवाय जागचे ढिम्म हलणार नसतात आणि म्हणून सूत्रधाराची लगबग होती. पहिलं ट्विट त्यानंच केलं, काय मॅडम कुठं असता, जे वन झालं का? कुण्या राक्षसाच्या जमिनीवर सांडलेल्या प्रत्येक रक्ताच्या थेंबातून तसेच असंख्य राक्षस निर्माण होण्याची जुनीच एक गोष्ट आहे. आताही तसंच काहीसं झालं. सूत्रधाराचं एक ट्विट आणि त्या अकाउंटसोबत जोडलेल्या 1760 ट्विटर अकाउंटमधून जणू चैतन्याची लाटच पसरली. प्रत्येक बॉटनं लगबगीनं ट्विट केलं, काय मॅडम कुठं असता, जे वन झालं का? गायत्रीच्या ट्विटर टाईमलाईनवर कुणी लग्न समारंभात विचारावं तसं कुठं असता, जेवण झालं काय या प्रश्नाची नुसती झड लागली. सोशल मीडियावर वावर नसणाऱ्या गायत्रीला या प्रश्नामागची मोडस ऑपरेंडी माहीत होती. फेसबुक आणि ट्विटर वापरणाऱ्या कुठल्याही शाळकरी पोरानं पण हे सांगितलं असतं की अनोळखी, विशेषतः खेटू पुरुष भोचकपणाची सुरुवात याच प्रश्नापासून करतात, जे वन झालं का? गायत्रीनं त्यात
Sample complete. Ready to continue?